अयो, माझ्यावर डोळा काय बी हाणते मला.
नाही, ते खेळत होते ते असं असं खेळत.
डोळा असं करा जाऊ, असं करा ना, असं असं कर, वाचते असं असं कर.
तसं तसं तुझ्या हाताने.
अयो, जमलो पड.
हा.
थांबा हो का.
थांब थांब, तिची ते ठेवते ठेवते तिला.
ठेवू ठेवू म्हणते.
ठेव हं
अयो, अजून ठेवलं. अयो,
तू ठेव तसं असं वर नाही, ती असं असं करते ना, असं असं.
हे हानल हानल. हा हा.
माझ्याकडे डोळा आहे तिचा. काय हाणते मला.
मुंडकं मध्ये घाल नको, दगड हाणल तुला.
लाईट गाव.
लाईट गाव कसली लाईट? लायटर का लाईट गाव?
अगं
शेंबूड काढला त्यानं, काकानं शेंबूड काढला.
पाया दे पाय.
ए युरिया तसं तोड त्यांचा
पिल्या खडं खेळती वय तू.
हे आणायच्या पण तिकडे मी काय ठेवायला लावलं नव्हतं, राहून दे.
चिरून घेते ते. अरे आज तोडून घेते घेते बसून तोवर जगमन यांचा मटण आणजा इथं तू कुठं
मला नाही करत. मी सारखं आणतो मी.
नाही, आता ते आता तर दिलं.
तोडलं या? त्यांना जेवाय वाढलं होतं. तोडलं ठेवलं.
हा, काय? कशाला य? हा, कुठे जाणार आहे तू आता? दहिवडीला वय? कशाला जाणार आहे? कानातलं बदलायला वय? मोठं घालणार होय? अजून काय करणार जाऊन? पिक पिकवर जाणार वय बाबांच्या? पिक पिकवर जाणार आहे वय? बाबा य वय. आणि पुण्याला कधी जाणार? पुण्याला कधी जाणार? हम्म.
पुण्याला कधी जाणार तू? हा, दहिवडीसना फिरून आल्यावर जाणार वय? आंघोळ केलीस का जायला मग? आंघोळ केलीस का? केली वय. पप्पांना बोलव.
अरे हिरवा चोळते ती पाण्यात वला करून का?
आमचा दादा आहे.
अरे ये की, चांगलं आहे की.
आता डोक्यात होणार.